नागा साधू बनणे खूप अवघड आहे आणि नागा साधू झाल्यानंतर नेहमी जीवन जगणे सोपे नाही. नागा साधूंची जीवनशैली खूप वेगळी आहे आणि त्यांना अनेक कठोर नियमांचे पालन करावे लागते. नियमांचे पालन करताना चुका झाल्यास त्यांना शिक्षा देखील होते. नागा साधू आखाड्यांशी संबंधित आहेत. आदी शंकराचार्यांनी अनेक शतकापूर्वी आखाड्यांची स्थापना केली होती. पूर्वी आश्रमातील आखाड्यांना बेडा म्हणजेच साधूंचा समूह म्हणत. अलख या शब्दापासून आखाडा शब्दाची उत्पत्ती झाल्याचे सांगितले जाते. या आखाड्यांमध्ये अनेक ऋषीमुनी आहेत, पण लोकांच्या मनात नागा साधूंबद्दल जाणून घेण्याची प्रचंड अशी उत्सुकता आहे. नागा साधूंना शपथ घ्यावी लागते. जेव्हा एखादा पुरुष किंवा स्त्री नागा साधू बनतो तेव्हा त्याला आखाड्याचे कायदा पाळण्याची शपथ घ्यावी लागते. या कायद्याचे पालन करणाऱ्या आखाड्याच्या सदस्याला शिक्षा देखील होते. काही प्रकारांमध्ये त्याला बहिष्कृत देखील केले जाते. ही कामे नागा साधूंना निषिद्ध आहेत. आखाड्याचे दोन सदस्य आपापसात भांडले तर नागा साधू लग्न करू शकतो किंवा बलात्कारात दोषी ठरू शकतो. जर त्याने कोणत्याही मंदिरात चोरी केली किंवा अपवित्र केले तर त्याला शिक्षा देखील होते. याशिवाय नागा साधूंना निषिद्ध ठिकाणी प्रवेश करणे किंवा यजमानाशी गैरवर्तन करणे यासाठी शिक्षा देखील दिली जाते. एका छोट्याशा चुकीसाठी दोषी असलेल्या साधूला आखाड्याच्या कोतवालासह गंगेत 5 ते 4 डुबकी मारण्यासाठी पाठवले जाते. यानंतर त्याला मंदिरात येऊन आपल्या चुकीची माफी मागावी लागते. विवाहासाठी हकालपट्टी. लग्न, खून किंवा बलात्कार यासारख्या प्रकरणात नागा साधूला आखाड्यातून हाकलून दिले जाते. यानंतर भारतीय राज्यघटनेत नमूद केलेल्या कायद्यानुसार शिक्षा देखील केली जाते.